पश्चिम मार्गी खुण बाजे दोन साजरी, अविनाश ओवरी योगियांची. त्रिकूट श्रीहाट चंद्र सूर्य जाना, पश्चिम माझी खुण माथी रे. ज्ञानदेव म्हणे बीजे दोन वाट बापा, पाहे आत्मरूपा तेथ बारे. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात श्रीमद भगवद्गीता अध्याय 6 आत्मसंयम योग यातील या अध्यायाच्या अंतिम श्लोक अर्थात श्लोक क्रमांक 47, योगिनामपि सर्वेषां मतगतिरांतरात्मना श्रद्धावान भजते यो मां समे युक्त तमो मतः. भगवंत आपल्या आवडीच्या भक्ताविषयी बोलतायत, अर्जुनाला सांगतायत की कशा प्रकारचा भक्त, कशा प्रकारचा साधक मला आवडतो, जो सर्वस्व माझ्या ठिकाणी लीन झाला आहे, माझ्या ठिकाणी शरण आला आहे, सर्व भावे शरण आला आहे आणि ज्याने या विश्वाचा मी विश्वात्मा आहे, स्वामी आहे, मालक आहे हे सूत्र जाणलं आहे, अर्जुना तो भक्त मला आवडतो. कर्तेपणातून जो मुक्त झालेला आहे तो भक्त मला आवडतो. ज्याच्याकरता सर्वस्व मीच आहे तो भक्त मला आवडतो. ईश्वर तत्वाशी एकरूप झालेला साधक भक्त भगवंताला आवडतो. आम्हाला जे आवडतं ते करतो महाराज, भगवंताला काय आवडतो ते आम्ही पाहत नाही. अहो साधी उदबत्ती खरेदी करायची असेल तर आधी आम्ही स्वतः वास घेतो तिचा आणि मग भगवंताला देतो. यावरही टिप्पणी करणारे असतात, शबरीसारखं आम्हाला आवडेल, पण नाही महाराज, तो भाव नसतो. आमच्या आवडीचं आम्ही स्वतःकडे ठेवतो आणि जे आवडत नाही ते भगवंताला दान करतो. आपण मागे चिंतन केलं की दानपेटीमध्ये लहानात लहान कॉईन टाकलं जातं, वादातीत नोट, फाटकी नोट ती दानपेटीत टाकली जाते. भगवंताला अर्पण असं करायचं असतं जे आपल्याला सर्वात प्रिय आहे आणि सर्वात आवडीचं, सर्वात प्रिय असलेलं जेव्हा आम्ही भगवंताच्या चरणी अर्पण करतो त्यावेळेस खरं तर आम्हाला स्वत्वाचा विसर पडतो आणि स्वत्वाचा विसर पडणं भक्तीचं पहिलं लक्षण आहे महाराज. स्वस्वरूपाची जाण व्हावं पण स्वत्वाचा त्या ठिकाणी विसर पडायला पाहिजे.
भगवंत भक्तावर खूप प्रेम करतात, फक्त त्याचा भाव त्या पद्धतीचा पाहिजे. नाहीतर श्रीमंत व्यापारी एकुलता एक मुलगा, तो काहीच कमवत नव्हता. शेवटी बापाने सांगितलं की तू उद्यापासून काहीतरी कमव, काहीतरी कमव. रोज बापाने सांगायचं, त्यांना ऐकायचं. हा ऐकतच नाही हे पाहून बापानं उलटा पायाला दोर बांधला आणि विहिरीत सोडलं महाराज खराडीनं, आणि पाण्यात त्याचं तोंड बुडवलं. म्हणले सांग उद्यापासून तू व्यवहारात लक्ष देशील की नाही. मुलगा खालून हसायला लागला. 2 मिनिट त्याचा पाण्यात बुडवला, अर्धा पाण्यात बुडवला, तरी मुलगा वर काढल्यावर हसायला लागला. शेवटी तो गुदमरायला लागला, तर तितका वेळ पाण्यात ठेवलं, पुन्हा वर काढला, तो हसायलाच लागला महाराज. शेवटी ओढून व्यापाऱ्यानं बाहेर घेतलं आणि विचारलं, तुला मरणाची भीती आली नाही का रे? <laughs> तो म्हटला, छे छे, भीतीचा कुठं प्रश्न आला, कारण तुम्ही मला मारूच शकत नाही. म्हणे ही इतकी खात्री तुला कसं काय? अहो म्हणले, मी तुमचा एकुलता एक मुलगा आहे, तुम्ही मला मारूच शकत नाही. इतकी श्रद्धा भगवंताच्या ठिकाणी पाहिजे महाराज. आमच्याकरता जे काही भगवंतानं वाढून ठेवलेलं आहे ते आमच्या प्रेमापोटी आहे. थोडंसं आम्हाला न पटणारही नशिबात येत असेल, परंतु त्यातही भगवंताचं आपल्याविषयीचं प्रेमच असतं. हा भाव ज्या भक्ताच्या ठिकाणी आला अर्जुना, तो भक्त भगवंत म्हणतो मला आवडतात. आणि यावर भाष्य करताना माऊली 494 क्रमांकाच्या ओळीत आत्मसंयम योग ज्ञानेश्वरी 494 क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, परी ते मनाच्या कानी ऐकावे, बोल बुद्धीच्या डोळा देखावे, हे साटोवाटी घ्यावे चित्ताचिया. माऊली संतांना श्रोत्यांना उद्देशून म्हणतायत, परी ते मनाच्या कानी ऐकावे, बोल बुद्धीचा डोळा देखावे, हे साटोवाटी घ्यावे चित्ताचिया. ते बोल मनाच्या कानानं ऐकायचं असतं महाराज, म्हणजे मन एकाग्र करायचं असतं, बुद्धीच्या डोळ्यानं पाहायचं असतं व चित्त देऊन त्याच्या मोबदल्यात ते बोल घ्यायचं असतं. माऊलीच्याच भाषेत पुन्हा सांगायचं झालं तरी इंद्रिय जाता आगवे, तीही श्रवणाचे फळ रिगावे, मग गीताख्य ऐकावे. गीता कशी ऐकायची आहे, ज्ञानेश्वरी कशी ऐकायची आहे, तरी इंद्रिय जाता आगवी, तीही श्रवणाचे फळ रिगावे, मग संवाद सुख भोगावे गीताख्य. भगवंताने अर्जुनाचा संवाद जर ऐकायचा असेल तर सर्वेंद्रिय कानाच्या भूमिकेत यायला पाहिजे. म्हणजे कसं की आम्ही ऐकतोय कानाने, परंतु ते दृश्य, ते कुरुक्षेत्रातलं दृश्य भगवंत सांगतायत, अर्जुन ऐकतोय, दोन्ही हात जोडले आहे, रथामध्ये बसलेला आहे, हे जे दृश्य आहे ते डोळ्यापुढे उभं राहायला पाहिजे महाराज. इतकं एकाग्रता त्या श्रवण भक्तीमध्ये पाहिजे. आणि म्हणून तर माऊलींना म्हणावं लागलं की अहो अर्जुनाची पाती जे परिसनया योग्य होती तीही कृपा करून संती अवधान द्यावे. कारण अर्जुनाचं पुण्यच असं होतं महाराज की भगवंताला त्या ठिकाणी उपदेश करावा लागला आणि अर्जुनाच्या गळी उतरल असा उपदेश करावा लागला. अर्जुनही म्हणतो परी हेची मातू आगवी मी पर्यायशी ऐशी सांगावी. देवा मला सहजपणे समजेल असं तू सांगायचं आहे. आणि भगवंत जेव्हा त्याच भाषेत लढीवाळपणे अर्जुनाला सांगतो ते अर्जुन सुद्धा एकाग्र चित्तानं ऐकतो. तसं अर्जुनाच्या ठिकाणी श्रोते हो <clears throat> तुम्ही व्हा माऊली म्हणतात. परी ते मनाच्या कानी ऐकावे, बोल बुद्धीचा डोळा देखावे, हे साटो वाटी घ्यावे चित्ताची या, तेव्हा कुठे या गुरु शिष्यांचा संवाद तुम्हाला कळून येईल असं माऊली आपल्या श्रोत्यांना उद्देशून म्हणतायत. परी ते मनाच्या कामी ऐकावे, बोल बुद्धीच्या डोळा देखावे, हे साटो वाटी घ्यावे चित्ताची या. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.